नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता एकतीस मार्चचा डेट्यामधले आता काय अजूनही काय पत्र येत असतात आणि आज आपणाला हे एक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जालना जालना आर टी ओचं हे पत्र आहे आणि आपण त्यांना मागितलेली होती माहिती की त्यांना आपण माहिती मागितलेली होती की इथं किती रिक्षा आहेत, किती टॅक्सी आहेत, तीन चाकी रिक्षा किती आहेत, तीन चाकी सहासने रिक्षा किती आहेत, खाजगी रिक्षांच्या किती आहेत. एकतीस मार्च दोन हजार उपरोक्त कार्यालयात विना परवान्यावर नोंद असणाऱ्या ई रिक्षा किती आहेत. तर हे त्यांनी आता आपल्याला आज पोस्टानं पत्र पाठवलं आहे. ही माहिती आपणाला मिळालेली आहे. ही जालना आर टी ओची माहिती आहे. तर आता आपण त्यांचं काय म्हणतायत त्या माहितीत आकडेवारी आली ती आपण बघूया, म्हणजे आपल्याही लक्षात येईल सर्वसाधारणपणे त्यांच्या कार्यालयात वाहनं किती आहेत किंवा काय कशी आहेत. तर हे त्यांचं आहे स्टेटस, हे जालना आर टी ओचं आहे स्टेटस. आणि ह्या स्टेटसप्रमाणे जर आपण काय बघितलं तर त्यांच्याकडं मोटारसायकल जर बघितल्या, मोटारसायकलसुद्धा आपण जर त्यांच्याकडे बघितल्या तर जवळजवळ चार लाख दहा हजार पाचशे बावन्न तेवीसच्या होत्या आणि आता त्यांच्या चार लाख छत्तीस हजार चारशे तेरा ह्या त्यांच्या मोटरसायकल आहेत त्यांच्या कार्यालयात नोंद. आणि मग आता ही सगळी त्यांची वाहनांची जीप सगळ्यांना ऑटो रिक्षा तेवीसला त्यांच्याकडे होत्या साडेसात हजार आणि आता त्यांच्याकडे ऑटो रिक्षा आहेत आठ हजार. म्हणजे वाहनांची संख्या ही प्रत्येक वेळेला वाढत असते आणि त्याच्यामुळं कायदे न पाळणारी बी मंडळी असतात सगळी. तर प्रत्येकानं कायदे पाळा. म्हणजे तुमचा जर आपण बघितलं जालना आर टी ओमध्ये तर आपणाला त्यांची एकूण टोटल वाहनं एकूण टोटल वाहनं त्यांची आपणाला दिसत आहेत पाच लाख, हे पा पाच लाख पाच लाखाच्या पुढं त्यांची वाहनं आहेत. पाच लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे पस्तीसची टोटल वाहनं आहेत त्यांच्याकडं. आणि पूर्वी त्यांची वाहनांची संख्यासुद्धा त्यांची मोठी वाढलेली आहे. म्हणजे प्रत्येक आर टी ओ कार्यालयात वाहनांची संख्या वाढत असते. इथंही रिक्षांची संख्या वाढलेली आहे. प्रत्येक ठिकाणी वाहनांची संख्या वाढत असल्यामुळे कायदेसुद्धा पायदळी तुडवले जातात. तर आता कायदे पाळा. आता ह्या ऑनलाईन पेपरलेस सेवेमुळंसुद्धा हे फाईनसुद्धा आता सगळे जुडलेले आहेत. आणि हे जुडलेले फाईन जर आपण आता एक वेळ जर तो फाईन आपणाला त्याच चुकीवर झाला तर पुन्हा त्याचे दुसऱ्या दु दुसऱ्या वेळी झाला, तिसऱ्या वेळी झाला, त्याच पॉईंटला त्याच चुकीला, तर आपलं लायसन्ससुद्धा तीन महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी हे सस्पेंड होत असतं. म्हणजे आपण जर आता वेळेत वाहनाचं पासिंग नाही केलं तरी तुम्हाला दंड आहे. तुमचा इन्शुरन्स नसला तरी तुम्हाला दंड आहे. लायसन नसेल तरी दंड आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा दंड आहे. पी you see नसेल तरी दंड आहे. हे सर्व ऑनलाईनला दंड जुडत असतात. तर हे आपल्याला एकतीस मार्च दोन हजार चोवीसचं आपणाला आकडेवारी त्यांनी जालना आर टी ओनी पाठवलेली आहे. तर ती आकडेवारी जर बघितलं तर ह्यांची संख्या अशी वाहनांची मोठी वाढलेली आहे. म्हणजे मोटरसायकलसुद्धा वाढलेली आहेत. सगळी वाहनं त्यांच्याकडे वाढत असतात. आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं आता आर टी ओचं काम करतानासुद्धा पेपरलेस सेवेनं करा आणि ऑनलाईननं काम प्रत्येकानं करा, तरच त्याच्यात आपला हा फायदा आहे. आणि आपले पेपर व्यवस्थित अपडेट ठेवा. वाहनांची संख्या ही राज्यभर वाढत आहे. आणि प्रत्येकाने हे बी लक्षात ठेवा की स्क्रॅपिंग ॲक्ट हा वाहनाच्या आयुष्यमान निर्माण आलेले आहेत. त्याच्यामुळे पंधरा वर्ष वीस वर्षानंतर ही वाहनंसुद्धा भंगारमध्ये जाणार आहेत, मोडीत जाणार आहेत. त्यासाठी जुनी वाहनं खरेदी करणाऱ्यांनीसुद्धा विचार करा. आणि मग आपण सर्वसामान्यपणे प्रत्येकजण म्हणतो की आपलं वाहन पाहिजे, काय पाहिजे, मग आपले पैसे फुकट जातील. वाहन विकणारे, फसवणूक करणारे तर भरपूर असतात. ते काय त्यांच्या पैसे मिळावेत म्हणून हे करतील, जुनं वाहन विकतील. परंतु प्रत्येकानं आता आपल्या वाहनाचा आयुष्यमान कायदा, आपल्या वाहनाचं पेपर हे सगळं अपडेट करणं आणि आर टी ओचं काम करण्यासाठी स्वतःचं काम स्वतःच करायचं आहे. आपली लुटपाट कमी झाली पाहिजे. आणि पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. म्हणजे आता पेपरलेस सेवेनं आता काम करायचं आहे संगणकावरती, प्रत्येकानं करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा, की जेणेकरून सगळ्यांना हे कायदे कळतील. कायदे जर कळाले तर लोकांना सहज काम करता येतं. तर आपणाला हे जालना आर टी ओनं आज पाठवलेलं पत्र आहे, आजच आपणाला मिळेल. आणि तीन सहा दोन हजार चोवीसला पोस्टानं पाठवलं आहे, आज आपणाला मिळेल. पोस्टानं मागं पुढं हे मिळतं. तर त्यांनी आकडेवारी आपणाला बराबर दिलेली आहे. जे स्टेटस स्टेटस जरी दिले तर त्याच्यात ही संपूर्ण माहिती येत असते. आता काही आर टी ओ अधिकाऱ्यांनी दिलेले नाहीत, अजूनच दिलेले नाहीत. आता त्यांना काय आपण बोलणार आहे? पत्र पाठवल्यानंतर त्यांनी उत्तर देणं अपेक्षित असते. जे त्यांच्याकडे कागदपत्र आहे, स्टेटमेंट आहे, ते द्यायचं असते. तर much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. आणि हे जालना आर टी ओचं स्टेटस होतं, वाहनाची संख्या आपणाला मिळालेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.